विकास तसा विनोद अण्णा ओरसे जे होते अगोदरचे आमचे नगरसेवक, ते खूपच छान होते. त्यांनी खूप अगोदर आम- आमच्यासाठी सहाय्य केले.
आता याच्या आधी जे नगरसेवक होते त्यांनी कुठलीच विकासाची कामं केली नाही आणि वारंवार तक्रारी करून सुद्धा त्यांनी कुठलीच इतकी कामं केलेली नाही.
आमच्या इथे काही अ, नाले आहेत, गटार आहेत वगैरे हे ते असे, त्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम्स येतात बरेच हं? मग ते पण वेळोवेळी त्यांनी पाहिलं पाहिजे. हां, आम्हाला सांगायची गरज नाही लागली पाहिजे ना, बरोबर की नाही? म्हणजे आमचं तरी म्हणजे त्यांना शंभर टक्के मतदान तर आहेच आणि आम्हाला असं वाटतं की तेच निवडून यावे.
जुने जे नगरसेवक होते यापूर्वीचे, मी त्यांचं नाव कधीच ऐकलं नाही. जेव्हा ते निवडून आले मागच्या वेळेला, त्यावेळेला मी त्यांचं नाव पहिल्यांदा ऐकलं. जी आमची अंजलीताई ओरसे, ती एम बी ए झालेली आहे आणि तिला बेसिक गरजा, ज्या मुलींच्या गरजा आहेत, ग्राउंड लेवलला जाऊन त्या पाहत आहेत, त्या गरजा त्या कम्प्लीट करतील.
आता तुम्ही बघू शकता आमची चाळीची अवस्था काय आहे ते. सगळीकडे खड्डे वगैरे आहेत. आम्ही त्यांना भर वारंवार कॉल केले पण ते अजूनही आलेले नाही आहेत.
नगरसेवक म्हणून आता जे भावी जे पाहिजेत ते इथले स्थानिक नगरसेवकच पाहिजे. म्हणजे इथं आता आम्ही नाव ऐकतो अंजली ओरसे इथल्या स्थानिक आहेत. त्यांच्या वडिलांनी इथं जे स्वतःच्या स्वखर्चातून जे काही कामं केले ते आम्हाला माहिती आहे.
नमस्कार, आज आपण प्रभाग क्रमांक सात मध्ये आलेलो आहे आणि येथे काही महिला दिसत आहेत. एकंदरीत आपण त्यांना विचारूयात की या भागामध्ये कुठल्या समस्या आहेत, कुठल्या समस्या जाणवतात.
भरपूर समस्या आहेत महिलांविषयी, तर खूप समस्या आहेत. जर पुरुष अ, हे नगरसेवक असतील तर महिला जाणार कशा? महिलांचे खूप प्रॉब्लेम्स असतात. जर महिला स अ, महिला नगरसेवक झाली तर खूपच छान होईल. कधीच नाही. इथले जे नगरसेवक आले त्यांनी कधी डुंकून पण आमच्याकडे बघितलं नाहीये की आमचा भाग असा आहे की त्यामध्ये कुणीच कुठलाच नगरसेवक कधीच आला नाही. या चार व- पाच वर्षात तर कधीच आम्ही नगरसेवकांनाच ओळखत नाही, कुठला नगरसेवक येतो त्याला पण. विकास तसा विनोद अण्णा ओरसे जे होते अगोदरचे आमचे नगरसेवक, ते खूपच छान होते. त्यांनी खूप अगोदर आम- आमच्यासाठी सहाय्य केले. आमच्या ज्या अ, अ, सफाई सफाई आहे, आमचे रस्ते आहेत, नंतर आम आमचे जे सगळे महिलांचे प्रॉब्लेम्स आहेत ते बरेचसे अण्णांनी सॉल्व्ह केलेत विनोद अण्णा ओरसेंनी. महिलांसाठी रोजगार उत्पन्न करावेत, या म- अ, ज्या विधवा महिलांसाठी आहेत त्यांच्यासाठी काम करावेत.
आतापर्यंत तरी कोणी आलेले नाही, पण विनोदांना ओरसे ते आतापर्यंत खूप कामं छान केले आहेत आणि त्यांची मुलगी पण आत्ता उभी आहे, तर तीही करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. ताई शिकलेल्या पण आहेत आणि त्यांचा स्वभाव पण खूप चांगला आहे, शांत आहे. चेंबरची वगैरे कामं दुरुस्तीची हे सगळी कामं त्यांनी केली.
भावी नगरसेवकांकडून तुम्हाला कोणत्या कोणत्या अपेक्षा आहेत की त्यांनी हे कामं केली पाहिजे?
अं, सफाईची केली पाहिजे, बेरोजगारांना रोजगार दिला पाहिजे, अं, आपलं पुणे सर्वात स्वच्छ पुणे म्हणून चांग विकास झाला पाहिजे.
आता याच्या आधी जे नगरसेवक होते त्यांनी कुठलीच विकासाची कामं केली नाही आणि वारंवार तक्रारी करून सुद्धा त्यांनी कुठलीच इतकी कामं केलेली नाही. त्यामुळे इथले जे लोकल पब्लिक आहेत ते खूप त्यांच्यावरती नाराज आहेत. आणि याच्या अगोदर जी कामं झाली की ते आमचे मित्रच होते माननीय विनोद अण्णा ओरसे, त्यांनी भरपूर इथे रस्त्याची कामं, ड्रेनेजची कामं, स्ट्रॉ मोटर लाईन, <clears throat> विजेचं अंडरग्राऊंड असेल, समस्या असेल, त्या सगळ्यांचं त्यांनी व्यवस्थितपणे निवारण केलेलं आहे. स्थानिक नागरिक म्हणून मला इथे स्ट्रॉ मोटर लाईन, रस्त्याच्या समस्या, drainage water line, drainage line ह्याचा किंवा पिण्याचे पाणी, पिण्याचे पाणी फार दूषित येते या भागामध्ये, ते स्वच्छ आणि व्यवस्थित यावं ही मला तिथे जाणवते की ही कामं इथे झाली पाहिजेत. भावी नगरसेवक नक्कीच कामे करते. याच्या अगोदरचे जे नगरसेवक होते त्यांची कधी अशी भेट अशी झालेली, ते सगळे इथले कोणी स्थानिक नव्हते, त्यांची इथे कार्यालय नव्हती किंवा कधी भेटण्याचं असं हेच नाही आणि ते इथे फिरकले सुद्धा नाही. त्यामुळे नागरिकांच्या समस्यांचं निवारण इथे कधीच झालेलं नाही.
आता आमच्या इथे अ, कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे. हं? तेवढ्यापुरतं फक्त गाडी सुरू होते, जोपर्यंत मतदान येतं ते तो तोपर्यंत गाडी रोज येते, त्यानंतर गाडी बंद. म्हणजे आमचं आहे ते आहे चालूच असतं की जाऊन कुठेतरी टाकणं हे करणं, की ती गाडी कायम सुरू असली पाहिजे, आम्हाला सांगायची गरज लागली नाही पाहिजे. आमच्या इथे काही अ, नाले आहेत, गटार आहेत वगैरे हे ते असे, त्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम्स येतात बरेच. हं? मग ते पण वेळोवेळी त्यांनी पाहिलं पाहिजे. हां, आम्हाला सांगायची गरज नाही लागली पाहिजे ना, बरोबर की नाही? ह्या सगळ्या नकळत सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, बरोबर. आणि आता हे जे आहेत विनोदांना ओरसे, म्हणजे त्यांनी ब बरीच अशी कामं आहेत की नकळत ती केली, म्हणजे भरपूर ते करत असतात, म्हणजे सारखं त्यांचं चालू असतं, काही ना काही करत असतात ते. त्यामुळे म्हणजे मला तरी असं वाटतं की त्यांना आपण निवडून द्यावं, हो की नाही? म्हणजे त्यांची कामं सगळी चांगली आहेत आणि त्यात त्यांची आता मुलगी जी आहे अंजलीताई, ती आता एज्युकेटेड आहे, तिलाही बऱ्याच गोष्टी आता माहिती आहे, नॉलेज म्हणजे असल्यामुळे मग ती बऱ्याच सुधारणा अजून करू शकतेस. महिलांसाठी भरू बऱ्याच काही नवीन नवीन संधी योजना ज्या आहेत त्या करू शकते. की आता घरात बसणाऱ्या बायका आहेत की त्यांना घरातली कामं म्हणा काहीतरी देतील की हां हे तुम्ही करा, असे काही काही रोजगार म्हणजे तुम्ही करू शकता घरी बसल्या, किंवा विधवा लोकांसाठी काय असेल काही काही योजना उपाययोजना आहेत त्या त्यांनी बऱ्याच अं, म्हणजे मार्गी लावलेल्या आहेत आणि करतात ते, प्रत्येक वेळी सहाय्य करतात. त्यांच्या इथे कोणी गेलं ते प्रत्येक गोष्टीला ते त्यांचं सहकार्य करतातच. म्हणजे आमचं तरी म्हणजे त्यांना शंभर टक्के मतदान तर आहेच आणि आम्हाला असं वाटतं की तेच निवडून यावे.
पूर्वीचे जे नगरसेवक होते त्यांना तुम्ही ओळखता का?
नाही, मी कधीच त्यांचं नाव ऐकलं नाही, कारण की मी लहानाची मोठी या एरियात झाले, पण जे काही जो जुने जे नगरसेवक होते यापूर्वीचे, मी त्यांचं नाव कधीच ऐकलं नाही. जेव्हा ते निवडून आले मागच्या वेळेला, त्यावेळेला मी त्यांचं नाव पहिल्यांदा ऐकलं.
या भागामध्ये ते कधी आलेत का?
अ, नाही, अ, खरं सांगायचं म्हटलं तर मी त्यांच्याकडे एकदा गेले होते प्रॅक्टिकली, पण त्यांनी कधीच मला हेल्प केलेली नाही. मला म्हणजे वैयक्तिक जेव्हा आम्ही सांगतो की आम्हाला हेल्प पाहिजे या एरियामध्ये, सो मी त्यांची हेल्प मला कधीच आत्तापर्यंत मिळालेली नाही.
या भागामध्ये त्यांनी कोणते कोणते विकासाची कामं केली?
मला नाही आठवत त्यांनी कुठल्या विकासाची कामं केलेली असेल. बेसिक ज्या गरजा आहेत त्या इथलेच, जसं आम्ही अ, म्हणजे मी लोकलाईट आहे, तर आम्हीच आमची कॉन्ट्री काढून आम्ही आमचे स्वतःचेच अ, गरजा इथल्या आम्ही भागवलेल्या आहेत, पण त्यांनी आमच्या कधी गरजा असं नॉर्मली भागवलेल्या
तर विकास कामे जर म्हणायचे म्हटलं तर माझे म्हणजे मला जेवढे माहीत आहे की दोन हजार सात मध्ये जे नगरसेवक विनोद अण्णा ओरसे जे होते त्यांनी हा आता हा जो रोड आहे ना तो त्यांच्या विकास कामातूनच हा का रोड झालेला आहे. त्यानंतर तर म्हणजे हे जे मागचे जे पाठीमागचे जे नगरसेवक आहेत त्यांना आम्ही एक काम सांगितलेलं, त्यांनी धड केलं नाही काम केलं मागच्या वेळी.
पण तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर जर तुम्ही दाखवू शकता, हा जो एरिया आहे इथलं पण काम करायला मी त्यांना सांगितलं होतं, त्यांनी कधी केलेलं नाहीये. म्हणजे नॉर्मल छोट्याशा गोष्टी पण त्यांनी आम्हाला कधी करू दिल्या नाहीये.
एकंदरीत महिला म्हणून तुम्हाला या भागामध्ये कोणत्या समस्या जाणवतात?
खूप स- खूप साऱ्या समस्या आहेत. अं, म्हणजे थोडक्यात अं, सांगायचं म्हटलं तर मुल मुलींच्या विकासाची कामं किंवा महिलांच्या विकासाची कामं, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. जर मुल महिलांना even Aadhaar card e K Y C जरी लिंक करायचं, सिम्पल गोष्ट आहे, त्याही मला नाही वाटत त्यांनी कधी सपोर्ट केला असेल त्याच्यासाठी. मला एकही आठवत नाही की ते महिलांशी रिलेटेड त्यांनी एकही कार्यक्रम केला असेल किंवा त्यांनी रोजगार पण उपलब्ध करून दिला असेल. मी बेसिक गरजा बघते इथल्या बायकांच्या, तर त्या त्या नॉर्मली धुणं भांडी करतात, त्यांच्याशी रिलेटेड ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत, छोटासा म्हणजे त्यांना शहरी गरीब योजना म्हणा, अशा काही स- सुविधा त्यांनी अवेलेबल नाही करून दिलेल्या. इवन जे एज्युकेशन पाहिजे लहान मुलींसाठी त्यांच्या घरामध्ये, कारण की या एरियात जर तुम्ही पाहिलं असेल तर दारुडी लोक खूप आहेत, तर त्यांच्या घरामध्ये एज्युकेशन खूप अ, कमी आहे, तर तेही त्यांनी एज्युकेशनच्या रिलेटेड काहीच ऍक्टिव्हिटी मुलींच्या संबंधात किंवा मुलांच्या संबंधात केलेल्या नाहीये. भावी नगरसेवक जो आहे तो एज्युकेटेड पाहिजे फर्स्ट ऑफ ऑल. जी आमची अंजलीताई ओरसे आहे ती एम बी ए झालेली आहे आणि तिला बेसिक गरजा ज्या मुलींच्या गरजा आहेत ग्राउंड लेवलला जाऊन त्या पाहत आहेत, त्या गरजा त्या कम्प्लीट करतील. एज्युकेटेड नगरसेवक आपल्या घरा आपल्या वॉर्डमध्ये होईल. ऍक्च्युअलमध्ये आम्हाला आमच्या एरियामध्ये आमचा स्थायिक नगरसेवकच पाहिजे. आतापर्यंत जे असतील एज्युकेटेड we don't know, आम्हाला माहिती नाही आमच्या एरियामध्ये कोणता नगरसेवक ब- यापूर्वी येऊन गेला, त्यांनी आमच्याशी कधी इंटरॅक्शन केलं नाहीये. पण आता ज्या आहेत, अ, जसं अं- अंजलीताई ओरसे जे आहेत त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत. त्यांनी त्यांचं एज्युकेशन बॅकग्राऊंड आहे, त्या एज्युकेटेड आहेत. आणि आत्ता जर तुम्ही आमचा एरिया जर पाहिला असेल, completely slum area, you cannot say की तो छोटा म्हणजे कम अ, दहा टक्के आमचा एज्युकेटेड असेल तर नव्वद टक्के आमचा स्लम एरिया आहे. त्या स्लम एरियामध्ये ग्राउंड लेवलला जाऊन एज्युकेशन देणं, जसं पोक्सो ऍक्ट आहे, ज्या ठिकाणी लोकांना माहिती नाही की हा ऍक्ट काय आहे, त्याच्या विरुद्धात बोलू शकत नाही, तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत जेव्हा विकास विकास होईल आणि जेव्हा एज्युकेटेड लोक स्थायिक स्थानिक जो नगरसेवक आमचा येईल तोच तो करू शकेल. या सगळ्या गोष्टी जर अ, लक्षात घेतल्यानंतर आम्हाला आमच्या एरियामध्ये स्थानिक नगरसेवकच पाहिजे आणि तो एज्युकेटेडच पाहिजे. त्यामुळे आमचा कम्प्लीट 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 सपोर्ट हा विनोदांना ओरसे आणि अंजलीताई ओरसे यांना असणार आहे.
ड्रेनेजच्या काही समस्या असतील त्या तर बेसिकली ते होत राहतील. पण शक्यतो आम्हाला जे नगरसेवक म्हणून आता जे भावी जे पाहिजेत ते इथले स्थानिक नगरसेवकच पाहिजे.
पाहिजे, हे आहे.
हे खूप महत्त्वाचं आहे. स्थानिक म्हणजे म्हणजे इथं आता आम्ही नाव ऐकतो अंजली ओरसे इथल्या स्थानिक आहेत, त्यांच्या वडिलांनी इथं जे स्वतःच्या स्वखर्चातून जे काही कामं केले ते आम्हाला माहीत आहे. परत त्यांचे वडील अं, चंदूअण्णा ओरसे हे पण होते ना, त्यांनी पण स्वतःच्या खर्चातून काम करत होते. आम्ही आम्हा- आम्हाला तर असं वाटतंय की मागचे जे पाच वर्षात जे नगरसेवक होते ते फक्त नावालाच होते. जे जे काम करत होते म्हणजे मागच्या जे पाच वर्षात हे जे त्याच्या अगोदरचे जे आजी नगरसेवक आहेत माझी, त्यांनीच काम करत होते हे पाच वर्ष.
कुणीच काय केलेलं नाही, आलेलेच नाही तिथं कोणी बघायला, तर कोणी विचारलंच नाही.
त्यांनी केल्यानंतर कुणी आलंच नाही, केलंच नाही.
हो.
आले पण नाही आणि केले पण नाही. आता हे दुसरं पॅनेल आले मला वाटतं, पहिलं पण पॅनेल झालं.
त्या येऊन गेली, अंजली येऊन गेली आपल्या.
हा. कुणीच केलेलं नाही काय काम इथलं. पाण्याच्या होत्या किंवा कुठल्या काय गोष्टीच्या असतील तर इथं कोणी विचारायला पण कधी आले नाहीत आणि बघितलं पण नाही. पण अं, आता जे आहेत अंजलीताई ओरसे, त्यांचे वडील पहिले ते नगरसेवक होते, ते इथले बघतात काय असेल, कोणाचे प्रॉब्लेम झाले तर ते सॉल्व्ह करतात.
त्याच्या अगोदर आपल्याकडे दोन हजार सात आठ मध्ये विनोद ओरसे होते, तेव्हा त्यांनी नाले सफाई, आमच्या इथे ड्रेनेजची कामं भरपूर केलीत. पण त्यांच्या त्याच्यानंतर जे नगरसेवक त्यांना आम्हाला त्यांची प्रॉपर नावं पण माहिती नाही. आम्ही फक्त त्यांना निवडून दिलं, वोट केलं, पण त्याच्यानंतर ते ह्या भागात फिरकले पण नाहीयेत. आता तुम्ही बघू शकता आमची चाळीची अवस्था काय आहे ते, सगळीकडे खड्डे वगैरे आहेत. आम्ही त्यांना भर वारंवार कॉल केले पण ते अजूनही आलेले नाहीयेत. अजून काम काही झालेले नाहीत व्यवस्थित.
अ, ह्या ज्या आहेत यांना तुम्ही ओळखता का?
हां.
यांना कधी बघितलं का ह्या भागामध्ये या आधी कधी?
नाही नाही, ह्यांना आम्ही नाही पाहिलेलं, बघितलेलं न- बघितलेलं पण नाहीये त्यांना मी.
म्हणजे ते ह्या भागामध्ये कधी फिरकलेच नाही?
नाही नाही नाही, मी मी फर्स्ट टाइम पाहते त्यांना, मी पाहिलेलंच नाहीये त्यांना. तर आम्ही जेव्हा कॉल करू, आम्हाला काही समस्या असतील तेव्हा त्यांनी येऊन आमच्या समस्या सॉल्व्ह केल्या पाहिजे. पाण्याच्या झालं, नाले सफाई झालं, आमच्या रोडच्या झालं, कधी लाईट्सचा काही प्रॉब्लेम आला तर आम्ही त्यांना विचारलं तर त्यांनी आमच्या अं, सगळ्या शंका, आमचा काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह केले पाहिजे.